पालखी सोहळ्यात वारकरी भाविकांना आवश्यक सुविधा देण्याबरोबरच स्वच्छतेला सर्वोच्च प्राधान्य द्या, अशा सूचना विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिल्या.
आषाढी शुद्ध एकादशी सोहळा हा 17 जुलै 2024 रोजी होणार असून या सोहळ्यासाठी संत श्री ज्ञानेश्वर महाराज, संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळ्याबरोबरच अन्य संतांच्या पालख्या या पंढरपुरात येत असून यानिमित्त मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक देखील पंढरपुरात दाखल होत आहेत. या कालावधीत वारकरी भाविकांना पालखी मार्ग, पालखी तळ, विसावा आणि रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी पाणी, आरोग्य, सुरक्षा आणि इतर सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच स्वच्छतेला सर्वोच्च प्राधान्य द्यावं, अशा सूचना विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी आढावा बैठकीत दिल्या. यावेळी आमदार रमेश बोरनारे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह, नगरविकास विभागाचे उपसचिव तथा समन्वय अधिकारी अनिरुद्ध जेवळीकर, प्रांताधिकारी सचिन इताफे, अमित माळी, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, मुख्यमंत्री सचिवालयाचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे, तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, अक्षय महाराज भोसले, राणा महाराज वास्कर, रामकृष्ण वीर महाराज तसंच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. दरम्यान पालखी मार्गावरून पालखी तळाकडे जाणाऱ्या रस्त्यांची वारीपुरती दुरुस्ती करावी, वारीपूर्वी दुरुस्ती करावी, पालखी तळावर आवश्यक ठिकाणी मुरुमीकरण, स्वच्छता, मुबलक पाणी पुरवठा, आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात, भंडीशेगाव पालखी तळावर पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी, या ठिकाणी आवश्यक ती यंत्रणा उपलब्ध ठेवावी, यासह इतर महत्त्वपूर्ण सूचना विभागीय आयुक्त पुलकुंडवार यांनी यावेळी दिल्या.